नमस्कार, maharashtrian pangatमध्ये आज आपण अगदी सोप्या पद्धतीने तयार केलेले पाकातले rava narlache laddu कसे तयार करायचे ते आज आपण बघणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता, इथे मी अगदी सहजपणे हा लाडू छान असा तयार केलेला आहे. त्याचबरोबर हा लाडू एकदम असा छान मौसूत इथे तयार झालेला आहे. तर अशाच पद्धतीचे परफेक्ट लाडू तयार करण्याकरिता हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा देखील नक्की क्लिक करा. तर चला वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे rava narlache laddu तयार करण्याकरिता सगळ्यात आधी मी इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि यामध्ये मी आता अर्धा ते पाव वाटी इतकं तूप टाकलेलं आहे. तूप आपल्याला वितळवलेलं घ्यायचं आहे, नाहीतर तुपाचं प्रमाण खूप जास्त होऊ शकते. आता इथे तूप असं हलकंसं गरम आल्यानंतर यामध्ये याच वाटीने मी इथे 2 वाटी इतका rava टाकलेला आहे. आता इथे हा rava आपल्याला अगदी छान असा हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. फक्त हा rava भाजत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा, गॅस आपल्याला पूर्ण कमी करायचा आहे. थोडा जरी गॅस आपण वाढवला तर rava असा पटकन करपला जाईल, त्यामुळे अगदी कमी गॅसवर हा rava एकसारखा हलवत राहायचा आहे आणि छान असा गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता इथे आणखीन एक महत्त्वाची टिप्स म्हणजे इथे rava भाजत असताना जाड तळाची आपल्याला कढई वापरायची आहे, म्हणजेच यामुळे rava देखील छान असा भाजून तयार होतो आणि rava करपत देखील नाही. आता इथे मी 5 ते 7 मिनिट छान असा rava भाजून घेतला. त्यानंतर आता यामध्येच पाऊण वाटी इतकं मी इथे खोबरं किस घेतलेलं आहे आणि हे सुद्धा आपल्याला रव्यासोबतच छान असं भाजून घ्यायचं आहे. जर तुम्हाला वेगळं भाजायचं असेल तर तुम्ही तसं देखील भाजू शकता. तर इथे पुन्हा मी 3-4 मिनिटांकरिता हे सगळं छान असं भाजून घेतलं आणि इथे तुम्ही बघू शकता रव्याला देखील छान असा अगदी हलकासा पिवळसर रंग आलेला आहे आणि याच पद्धतीने आपल्याला लाडवांकरिता rava छान असा तुपामध्ये भाजून घ्यायचा आहे. आता इथे rava भाजून झालेला आहे आणि आता rava मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे आणि याच कढईमध्ये आता लाडवांकरिता पाक आपण करणार आहोत. तर पाक कसा करायचा ते देखील आपण बघून घेऊयात. तर इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि जितका मी इथे rava घेतलेला होता त्याच वाटीने मी इथे तेवढीच साखर घेतलेली आहे. जर तुम्हाला गोड कमी हवं असेल तर तुम्ही इथे अगदी थोडं साखरेचं प्रमाण कमी करू शकता. आता इथे साखर बुडेल इतकंच आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर पाणी टाकण्याआधी अशा पद्धतीने याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजेच यामध्ये आपल्याला पाण्याचं प्रमाण लक्षात येते. तर मी इथे पुन्हा असं अगदी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. तर साखर बुडेल इतकंच मी इथे पाणी टाकलेलं आहे आणि आता साखर विरघळेल तोवर आपल्याला हे छान असं गरम करून घ्यायचं आहे. आता इथे साखर पूर्ण वितळलेली आहे आणि इथे पाकसुद्धा आपला तयार झालेला आहे. आता इथे लाडवांकरिता आपल्याला योग्य पद्धतीचा पाक कसा करायचा ते सुद्धा आपण बघून घेणार आहोत. तर चमच्याने अशा पद्धतीने पाक असा आपल्याला वरती उचलून बघायचा आहे आणि याची फक्त एकच तार आपल्याला काढून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता एक तार अशी तयार होत आहे, म्हणजेच इथे rava लाडूकरिता पाक इथे अगदी परफेक्ट पद्धतीने तयार झालेला आहे. जर इथे पाक थोडा जरी घट्ट झाला तर आपले लाडूसुद्धा अगदी कडक होतात. आता मी यामध्ये 2 चमचे इतकं तूपसुद्धा टाकून घेतलेलं आहे. तर यामुळे सुद्धा rava narlache laddu अगदी असे मौसूत बनून तयार होतात. आता इथे गरमागरम पाकामध्येच आपल्याला भाजून घेतलेला rava व खोबरं देखील यामध्ये टाकायचं आहे. पाक अजिबात थंड होऊ द्यायचा नाही. गरमागरम पाकामध्येच हा rava आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. म्हणजेच rava पाक छान असा शोषून घेतो व त्यामुळे rava narlache laddu सुद्धा मौसूत होण्यास मदत होते. आता इथे गरम पाक असल्यामुळे यामध्ये आपण rava टाकला तर यामुळे रव्याच्या गुठळ्या देखील बनून तयार होतात. तर या गुठळ्या काढून घेण्याकरिता आपल्याला छान चमच्याने अशा पद्धतीने हाताला जोर लावून प्रेस करून घ्यायचा आहे आणि सगळ्या गुठळ्या आपल्याला काढून घ्यायच्या आहे. तर इथे 2 मिनिट छान असा हा rava ढवळून घेतल्यानंतर या रव्यावर आता एखादी प्लेट झाकून आपल्याला छान 10 मिनिटांकरिता हा rava आपल्याला छान असा यामध्येच मुरायला ठेवायचा आहे. त्याचबरोबर इथे रव्याची कन्सिस्टन्सी बघून कोणालाही वाटेल की इथे आपले rava लाडू फसलेले आहे, पण असं काहीही होत नाही. अगदी 10 ते 12 मिनिटांनंतर हा rava सगळा पाक शोषून घेतो. आता इथे झाकून ठेवल्यानंतर आपल्याला मध्यंतरी याला चेक करत राहायचे आहे. तर इथे याला आता 5 मिनिट झालेले आहे आणि 5 मिनिटानंतर बघू शकता तुम्ही इथे अगदी थोडासा पाक शोषून घेतलेला आहे. तरीही इथे हा rava खूप जास्त सैलसर आहे. आता इथे पुन्हा आपण यावर प्लेट झाकून ठेवणार आहोत आणि पुन्हा याला 5 मिनिटांनी याला छान असं चेक करून घ्यायचं आहे. तर इथे मी पुन्हा 5 मिनिटानंतर हा rava छान असा बघून घेणार आहे आणि इथे तुम्ही बघू शकता पूर्ण रव्याने छान असा पाक असा शोषून घेतलेला आहे आणि इथे पूर्ण आता याच्या आपल्याला गुठळ्या छान अशा काढून घ्यायच्या आहे. तर इथे रव्याला पूर्ण पाक शोषून घेण्याकरिता 10 ते 15 मिनिट मला इथे लागलेले आहे आणि या स्टेजला आपल्याला लाडू वळायला सुरुवात करायची आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला याच्या पूर्ण गुठळ्या काढून घ्यायच्या आहे. त्याआधी आपल्याला यामध्ये अगदी थोडीशी वेलची पावडर टाकायची आहे. त्याचबरोबर जायफळ पावडरसुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता आणि याला पुन्हा असं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे पुन्हा इथे अगदी थोड्या थोड्या गुठळ्या राहिलेल्या आहेत. तर आता इथे चमच्याने न करता अशा पद्धतीने एखाद्या ग्लासाने आपल्याला या गुठळ्या पूर्ण काढून घ्यायच्या आहे, कारण इथे यावेळी rava गरम देखील असतो आणि त्यामुळे हाताला आपल्याला चटके देखील लागू शकतात. तर तुम्ही इथे ही ट्रिक नक्की वापरा. तर इथे पूर्ण अशा गुठळ्या निघाल्यानंतर हाताला अगदी थोडंसं आपल्याला तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे आणि त्या हाताने आपल्याला छान असा हाताला जोर देऊन याचे सगळे लाडू आपल्याला वळून घ्यायचे आहे. तर हातात मावेल इतका आपल्याला rava घेत जायचा आहे आणि अशा पद्धतीने एकदम असा हाताला छान जोर लावून हा लाडू हळूहळू आपल्याला वळून घ्यायचा आहे.
तर इथे तुम्ही बघू शकता अगदी सहजपणे मी इथे हा लाडू छान असा वळून घेतलेला आहे आणि याच पद्धतीने मी इथे सगळे लाडू छान असे तयार करून घेणार आहे. तर इथे हा rava नारळाचा लाडू असल्यामुळे हा थोडासा असा खरपूस दिसतो. जर तुम्ही फक्त ravyache laddu केले तर मात्र ते अगदी असे पेढ्यासारखे दिसतात. तर तुम्ही इथे बघू शकता अगदी असे मस्त ravyache laddu बनवून इथे तयार झालेले आहे. अगदी सहजपणे आणि अगदी सोप्या पद्धतीने इथे ravyache laddu तयार आहे. त्याचबरोबर हे ravyache laddu एकदम असे छान पांढरे शुभ्र बनवून तयार झालेले आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता हा लाडू अगदी असा सहजपणे हाताने तुटून येतो, म्हणजेच हा लाडू किती असा मस्त मौसूत इथे तयार झालेला आहे. तर इथे एकदम असे मौसूत तोंडात टाकताच विरघळणारे rava narlache laddu आज आपण इथे एकदम सोप्या पद्धतीने तयार केलेले आहे. तर तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे maharashtrian pangatला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका छान नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.